आपण का दर गुरुवारी श्री महालक्ष्मीचे व्रत करतो? एका दिवसात एखाद्याचं भाग्य बदलू शकतं का? आणि तेही एका अनोळखी म्हातारीच्या भेटीने? काय असेल त्यामागील कथा? आज आपण श्री महालक्ष्मीच्या व्रताची कथा ऐकणार आहोत. 7 पुत्रानंतर जन्मलेल्या एका कन्येमुळे ह्या श्री महालक्ष्मी व्रताची सुरुवात झाली. एका पौराणिक कथेनुसार द्वापार युगात एका सौराष्ट्र देशात भद्रश्रवा नावाचा पराक्रमी राजा राज्य करत होता. त्याला 4 वेद, 6 शास्त्रे, 18 पुराणे यांचे ज्ञान होते. त्याची पत्नी सुरतचंद्रिका दिसायला अगदी देखणी आणि पतिव्रता होती. त्यांना एकूण 7 पुत्रे व कन्या होती. तिचे नाव होते श्यामबाला. एकदा श्री महालक्ष्मीच्या मनात आले की आपण त्या राजदाम्पत्याची परीक्षा घ्यायला हवी आणि योग्य वेळ आली की त्यांचं भाग्यही उजळवायला हवं. म्हणून आपण राजाच्या राजप्रसादी जायला हवे. राजा आणखी सुखी होईल. गरिबाकडे राहिले तर तो सारी संपत्ती स्वतःच खर्च करेल. म्हणून महालक्ष्मीने एका वृद्ध ब्राह्मण स्त्रीचे रूप घेतले व राणीच्या महलाच्या दाराशी गेली. फाटकी भगवी साडी, हातात छोटी काठी आणि चेहऱ्यावर अद्भुत तेज. म्हातारी असली तरी ती तेजस्वी दिसत होती. तिला पाहून एक दासी पुढे आली आणि विचारपूस करायला लागली. कोण ग तू? कुठून आलीस? नाव काय तुझं? तेव्हा ती श्री महालक्ष्मी म्हणाली, माझं नाव कमला, द्वारकेला राहते मी. तुझ्या राणीला भेटायला आले. कुठे आहे ती? तेव्हा दासी म्हणाली, तुला त्या कशा भेटतील? तुझा अवतार बघून हकलवून देतील. हे ऐकून तिला राग आला आणि संतापून म्हणाली, तुझी राणी गेल्या जन्मी एका वैश्याची पत्नी होती. तो खूप गरीब होता. त्या दोघांची रोज घरात भांडण मारहाण व्हायची. ती त्रासाला कंटाळून घर सोडून जंगलात गेली आणि उपाशी भटकू लागली. तिची अवस्था पाहून मला तिची दया आली आणि मी तिला ऐश्वर, सुख आणि संपत्ती देणाऱ्या महालक्ष्मी व्रताची माहिती सांगितली. तिने ते व्रत केले. तिच्या या व्रताने महालक्ष्मी प्रसन्न झाली व तिचे घर संपत्ती समृद्धीने भरले. म्हणून त्यांचा जन्म आता राजकुळात झाला आहे आणि ती आता देवीच्या कृपेने राणीपदावर बसलेली आहे. हे ऐकून दासीच्या मनातही हे व्रत करण्याची जिज्ञासा व्यक्त झाली. तिला देखील त्या म्हातारीने व्रताबद्दल सगळी माहिती सांगितली आणि दासी निरोप सांगण्यासाठी आत गेली. राजवैभवात लोळणाऱ्या त्या राणीला आपल्या ऐश्वर्याचा फारच गर्व झाला होता. म्हातारीचा निरोप ऐकून ती रागारागाने तावातावाने आली व म्हातारीजवळ उर्मटपणे बोलू लागली आणि तिला राणीने हकलवून दिली. तेवढ्यात एक मुलगी घाईघाईने बाहेर आली आणि ती मुलगी म्हणजे राजकन्या श्यामबाला. तिने म्हातारीला वाकून नमस्कार केला व कळवळून म्हणाली, आजी रागू नका, माझी आई चुकली, तिच्याकडून मी माफी मागते. हे ऐकून महालक्ष्मीला तिची दया आली व तिने राजकन्याला देखील व्रताची माहिती सांगितली. तो दिवस होता मार्गशीर्ष महिन्यातला पहिला गुरुवार. काही कालांतराने राजकन्येचा विवाह मालधर राजपुत्राशी झाला. इकडे भद्रश्रवा आणि राणी चंद्रिका यांना हळूहळू वाईट दिवस येऊ लागले. महालक्ष्मीची अवकृपा दिसण्यात येत होती. एक दिवस भद्रश्रवाला वाटले मुलीकडे जावे आणि 4-8 दिवस राहावे.
त्याचप्रमाणे भद्रश्रवा जावयाच्या राज्यात आला. तो एका तळ्याच्या काठी बसलेला असताना पाणी नेण्यासाठी आलेल्या श्यामबालेच्या दासीने त्यांचे नावगाव विचारले. दासीला समजले हे दुसरे कोणी नसून आपल्या राणी श्यामबालेचे पिता आहेत. दासी धावत धावत राजवाड्यात गेली आणि राणीला तुमचे पिता आल्याचे सांगितले व श्यामबालाने थाटामाटात त्यांचे स्वागत केले. नाना परीचा पाहुणचार केला. जावयाचा आणि मुलीचा पाहुणचार घेत भद्रश्रवा राजवाड्यात राहिला आणि परत जायला निघाला. तेव्हा श्यामबालेने एक हंडा भरून धन आपल्या पित्याला दिले. भद्रश्रवा घरी परतला. सुरतचंद्रिकेचा आनंद गगनात मावत नव्हता. घाईघाईने तिने हंड्यावरचे झाकण काढले तर हंड्यात धनच नव्हते, होता तर फक्त कोळसा. महालक्ष्मीच्या अवकृपेने हंड्यातल्या धनाचे कोळस्यात रूपांतर झाले होते. काही दिवसांनी सुरतचंद्रिका आपल्या लेकीच्या घरी गेली. तो दिवस होता मार्गशीर्ष महिन्यातला शेवटचा गुरुवार. श्यामबाला व्रताचे उद्यापन करत होती आणि श्यामबालाने आईकडून देखील महालक्ष्मीचे व्रत करून घेतले. हे व्रत केल्यामुळे तिचे पूर्वीचे वैभव पुन्हा मिळाले. पुढे काही दिवसांनी श्यामबाला माहेरी आली, परंतु बापाला कोळसे दिले व आपल्याला काहीच दिले नाही हा राग सुरतचंद्रिकेच्या पोटात खदखदत होता. म्हणून श्यामबालेला कोणी विचारले नाही. तिचा अपमान झाला, परंतु आईवर न रागवता ती तिथून निघाली. पण निघताना तिने त्या हंड्यात थोडे मीठ घेतले. आपल्या राज्यात आल्यावर पतीने विचारले, काय आणलेस माहेरून? ती म्हणाली, राजाचे सार. पती म्हणाला, म्हणजे काय? श्यामबाला म्हणाली, थोडा धीर धरा, मग समजेल. त्या दिवशी तिने सर्व जेवण आळणी करायला सांगितले. नवऱ्याला तिने सर्व जेवण वाढले, त्याला सर्व जेवण आळणी लागले. मग श्यामबालेने तिथे ताटात मीठ घातले व जेवण रुचकर लागायला लागले. श्यामबाला म्हणाली, हेच ते राज्याचे सार. पतीला तिचे म्हणणे पटले. जसं या थोड्याशा मिठामुळे संपूर्ण जेवणाचा स्वाद बदलतो, तसंच घरामध्ये प्रेम, संयम, आदर असेल तर संपूर्ण आयुष्य गोड होतं. अशा रीतीने जे कोणी महालक्ष्मीचे व्रत भक्ती आणि श्रद्धेने करतील त्यांच्या घरात सुख समृद्धी नांदेल. पण श्रीमंती आल्यावर सुद्धा माणसाने उतू नये, नित्यनेमाने महालक्ष्मीचे व्रत करावे. जर तुम्हाला ही कथा आवडली असेल तर लाईक नक्कीच करा आणि अशाच इंटरेस्टिंग कथांसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.